जय महाराष्ट्र. मेहकर शहरामध्ये दुसरी हद्दवाढ आता टाउन प्लॅनिंग करून सुरू आहे. या संदर्भामध्ये जे काही प्लॉट्स आहेत, स्वतःचे खाजगी प्लॉट्स आहेत, काही जमिनी आहेत, त्याच्यावरती चुकीच्या पद्धतीनं टाउन प्लॅनिंगनी आरक्षण टाकल्याची बाब वारंवार माझ्याकडं अनेक लोक येऊन सांगत आहेत आणि त्यांच्या प्रॉपर्टीवरती हे जे चुकीच्या पद्धतीनं आरक्षण टाकून त्यांची जमिनीवरती ताबा करण्याचं काम, बळकावण्याचं काम या अथॉरिटीकडून सुरू असल्याचं चर्चा आणि तक्रारी माझ्याकडे येत आहेत. मला एक म्हणायचं आहे की या मेहकर शहराला कोणी वाली नाही का? तुम्हाला मेहकर शहर जर व्यवस्थित करायचं असेल तर नियमानं करा ना. कुणाच्या घरावरती, कुणाची जी काही प्रॉपर्टी आहे त्याच्यावरती अतिक्रमण करून त्याच्यावरती काही प्रकारचा एक प्रकारचा आकस ठेवून हे जे काही आरक्षणं टाकले त्यामुळं बऱ्याच लोकांचा जो काही क्लेम आहे तो बाधित झालेला आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि या संदर्भामध्ये सुनावण्या सुरू आहेत तरीसुद्धा त्याच्यावरती लक्ष देण्यात येत नाही. मी आपणास विनंती करतो की तुमच्यावर ज्या, ज्याही कोणावरती अन्याय झाला असेल, टाउन प्लॅनिंगनं केला असेल, तो अन्याय दूर करण्यासाठी मी इथं बसलेलो आहे आणि म्हणून माझ्या कार्यालयामध्ये ताबडतोब तुम्ही संपर्क करा आणि हा जो झालेला अन्याय आहे तो आपण दुरुस्त करू. मी तुमच्या सोबत आहे अशीच या ठिकाणी मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.